कोलकाता, एका डॉक्टर तरुणीवर अत्याचार झाला तेव्हा हे कलकत्ता बदनाम झालं. आणि आज एक दुसरी विरुद्ध घटना म्हणजे एक बिघडलेली तरुणी जी मित्रांसोबत पबमध्ये जाणे, दारू पिणे, डिस्को डान्स करणे, म्हणजेच या तारुण्यामध्ये ज्या गोष्टींचं आकर्षण वाटू शकतं त्या सगळ्या गोष्टी करत बेधुंद आयुष्य जगणारी तरुणी, 20 ते 22 वर्ष वयोगटातली. याच कलकत्त्यामध्ये ती अशा नशेत, अतिशय बेधुंद अवस्थेत, म्हणजे स्वतःचा तोल स्वतःला सांभाळता येऊ न शकणं अशा अवस्थेपर्यंत पोहोचेपर्यंत तिने दारू घोटलेली होती. अशा या नशेच्या अंमलाखाली मग तिच्या सोबतच्या काही लोकांनी कॅब बुक करून दिली. कॅब आली आणि सोबत असलेले मित्रमंडळी सगळे निघून गेले. अतिशय नशेमध्ये कॅबमध्ये मागच्या चाकावर बसलेली ही तरुणी स्वतः सांगतीये कॅब ड्रायव्हरला की मैंने थोडी ज़्यादा दारू पी ली है, मुझे आप घर तक पहुंचाओगे ना? तिचं नशीब चांगलं की मुन्ना अजीज नावाचा ड्रायव्हर त्या कॅबवर होता, त्याची कॅब होती आणि तो एक उच्च शिक्षित पण परिस्थितीमुळं तो कॅब ड्रायव्हरचं जीवन जगत होता. आता असंही समजतं की त्या ड्रायव्हरनी TETची परीक्षा पण दिली होती, पण आपल्या या सरकारी भोंगळ कारभारामुळं कोर्टामध्ये त्यांची ती परीक्षा अडकली, काही आरोप प्रत्यारोप झाले आणि त्यामध्ये शिक्षक होण्यापासून हा एक गरीब तरुण वंचित राहिला.
त्याच्यानंतर त्यांनी दुसरं पण शिक्षण चांगल्यापैकी घेतलं, परंतु कुठे काही नशिबाने त्याला साथ दिली नाही. शेवटी पोटाचा प्रश्न आहे, शेवटी अवलंबून असलेल्या व्यक्तींचंसुद्धा पोट भरणं गरजेचं आहे. म्हणून माणूस मिळेल ते काम करतो, पडेल त्या जबाबदाऱ्या तो पेलण्याची समर्थता दाखवत आपल्या जीवनाला आकार देण्याचा तो प्रयत्न करत असतो. त्याच पद्धतीने या मुन्नाने शेवटी कॅब चालक होण्याचं ठरवलं आणि तो कॅब ड्रायव्हरची एक इमानदारीने जबाबदारी पेलत आपल्या कुटुंबाला सावरत होता. हा मुन्ना त्या दिवशी त्याची कॅब घेऊन त्या मुलीने ज्या स्पॉटवरनं बुकिंग केलं होतं त्या स्पॉटपर्यंत पोहोचला. ती मुलगी आतमध्ये बसली आणि ती अखंडपणे या ड्रायव्हरशी, या मुन्नाशी सारख्या विनवण्या करत होती की आप मुझे अच्छी तरह से घर तक पहुंचाओगे ना, मैंने ज़्यादा पी ली है, मुझे माफ़ करना. आता या मुन्ना ड्रायव्हरला या ड्रायव्हिंगच्या लाईनमध्ये अशा घटना घडतात तेव्हा टेक्नॉलॉजीचा वापर करणं योग्य असतं हे त्याला जाणवलेलं असतं. अनुभवांनी माणूस नक्कीच शहाणा होतो. तसाच मुन्नाला या लाईनमधला हा पण एक अनुभव ज्याचं रेकॉर्डिंग करणं त्याला गरजेचं वाटलं, कारण उद्या जर काही झालं तरी त्याच्याकडं ती मुलगी कोणत्या अवस्थेत होती याचे सगळे पुरावे असतील. मुलीकडून त्यांनी आईला कॉल करण्यास सांगितलं आणि आईशी बोलणं झालं त्याचं. त्यांनी त्या मुलीच्या आईला आश्वासित केलं की माँ जी आप फिक्र मत कीजिए, आपकी लड़की सही सलामत आपके घर तक पहुंचेगी, वो मेरी कैब में बैठी है और उसकी हिफाजत करना मैं मेरा कर्तव्य समझता हूँ. आप किसी भी प्रकार से चिंतित ना रहिए, बस थोड़ी ही देर में हम पहुंचते हैं, थोड़ा सा रास्ते में ट्रैफिक है, हमें पहुंचने में 5-10 मिनट इधर उधर हो सकता है. अशा पद्धतीने त्या मुलीच्या आईशी संवाद साधून या मुन्नाने त्या पूर्ण कुटुंबालाच आधार दिला होता. त्या त्या क्षणी असा आधार मिळणं हे कोणत्याही मुलीच्या पालकांसाठी खूप महत्त्वाचं होतं. आणि ही मुलगी अशा काही नशेच्या अवस्थेत होती की तो मुन्ना तिला सांगतोय की आप थोड़ा सा शांति से सो जाइए, पिछले सीट पे आराम से बैठिए, आपको नशा हो गया है ठीक है, लेकिन आप हिफाजत के साथ घर तक पहुंचेगी, ये मेरा वादा रहा, आप शांति से बैठिए, ज़्यादा बातें करके मेरा कंसंट्रेशन लूज़ मत कीजिए, मैं विनती करता हूँ आपसे. अशा पद्धतीने तो मुन्ना त्या मुलीला समजावत समजावत तिच्या घराकडे कूच करत होता.
मुन्ना अजीज या नावावरूनच तुम्हाला लक्षात येईल की एक प्रामाणिक मुस्लिम युवक आपला हा कॅबचा धंदा करून आपल्या कुटुंबाला हातभार लावतोय आणि अशा प्रसंगीसुद्धा तो अतिशय इमानदारीने, अतिशय प्रामाणिकपणे आपल्या गिरायकाची सेवा करून अशा नशेत असलेल्या तरुण मुलीलासुद्धा तिच्या घरापर्यंत व्यवस्थित सोडण्याचा तो चंग बांधतो. याच्यामुळं या मुन्ना अजीजला मी कवी प्रवीज शोचा कडक सॅल्यूट करतो. मित्रांनो, समाजामध्ये सर्व प्रकारच्या गोष्टी घडत असतात, पण ज्या ठिकाणी तुम्हाला कौतुकाची थाप देता येते ना, त्या ठिकाणी तुम्हाला वाह क्या बात है भाई साहब, आपने बहुत बढ़िया और नेक काम किया है, बस वो अल्लाह ताला आपको बरकत ही बरकत देगा, इतकं म्हणण्यासाठी ना तुमच्या छाताडात थोडंसं मन, चांगलं मन असावं लागतं. आणि तेच या मुन्नाच्या बाबतीत मला करावंसं वाटलं. मुन्ना अजीज यांनी जो प्रामाणिकपणा दाखवला त्या प्रामाणिकपणाला तर मी कडक सॅल्यूट करतो. आणि त्याच क्षणी अशा ज्या बेफाम वागणाऱ्या तरुणी आहेत त्यांच्या आईबापांना मी थोडेसे खडसावण्याचे बोल मी सुनावू इच्छितो की आपली तरुण मुलगी नक्की घरातून कुठे जाते, तिची मित्र कंपनी कोणत्या पद्धतीने वागतात, या बाबतीतली शहानिशा तुम्हाला करावीशी वाटत नाही? तुमच्या घरातल्या तरुण मुलीच्या भवितव्याविषयी तुम्हाला चिंता वाटत नाही? तिला रात्री यायला उशीर होतो हे एखादा कॅब ड्रायव्हर सांगतो तुम्हाला की मी तिला प्रामाणिकपणे घरी आणून सोडतोय, तुम्ही चिंता करू नका. या गोष्टींनी तुम्हाला लाजीरवाणं व्हायला होत नाही? काही संस्कारांची दिशा तुम्हाला त्या तरुण मुलीला द्यावीशी वाटली नाही? असे प्रश्न नक्की या समाजात निर्माण झालेत. त्यामुळे ज्या तरुणी 20-25 या वयोगटात किंवा स्वतः मी कमावते आहे या धुंदीमध्ये बेफाम जर वागत असतील, संस्कृतीचा ऱ्हास तर होतच चाललेला आहे, पण या घरामध्ये सुद्धा जर कोणाला वडीलधाऱ्यांना किंमत न देता जर पबमध्ये जाणं, पबमध्ये नाचणं, मित्रांच्या बरोबर दारू पिणं, मित्रांच्या बरोबर ड्रग्सचा आस्वाद घेणं, यामध्ये जर त्यांना स्वारस्य वाटत असेल, आपली जातपात, आपला धर्म, आपल्या घरातलं शिक्षण, आपल्या आईवडिलांचं स्टेटस, आपल्या घरात असलेल्या इतर मंडळींचा जो काही एक दबदबा आहे, जो काही शैक्षणिक दबदबा आहे, जो काही व्यक्तिमत्वाचा दबदबा आहे, त्याला झुगारून देऊन तुम्ही वाटेल तसं जर वागणार असाल तर मग तुमचं भवितव्य एका अंधाराच्या खाईतच आहे आणि ते कधीही तुमचं व्यक्तिमत्व 5 ते 7 वर्षात संपून जाईल आणि तुम्ही एका किडेमकोड्यासारखी जिंदगी जगाल, एका कोपऱ्यात बसून घरामध्ये तुमचं आयुष्य जाईल, असाच मी या तरुणींना संकेत देतोय.
कारण ही नशेडीपणाची जी काही सवय लागते, हे वय अतिशय सेन्सिटिव्ह वय आहे. 20 ते 22 या वयोगटातल्या अशा जर तरुणी अशा बेफामपणे वागणार असतील, नशेमध्ये धुंद होऊन रात्री घरी येणार असतील आणि तरीही आई वडील त्यांच्या या नशेडीपणावर पांघरूण घालत माझी मुन्नी, माझी गुड्डी अशा पद्धतीने जर तिला प्रेमाने वागवत असतील तर मात्र त्या घराची शोकांतिका कोणीही रोखू शकणार नाही. जे काही आयुष्य आहे, जे काही सौंदर्यता आहे किंवा जे काही मुलींचं आयुष्य आहे ते तुमच्या चारित्र्यावर अवलंबून असतं. अशा पद्धतीने संस्कार केल्यानंतरसुद्धा जर मुली अशा पद्धतीने वाया जाणार असतील तर या मुलींनी लक्षात घ्यावं की प्रत्येकीच्या नशिबात प्रामाणिक मुन्ना किंवा प्रामाणिक कोणत्याही जाती धर्माचा ड्रायव्हर, कॅब ड्रायव्हर असेल, रिक्षा ड्रायव्हर असेल प्रामाणिक, याची शाश्वती नाही देता येत. या समाजामध्ये विकृत मनोवृत्तीची माणसंसुद्धा खूप प्रचंड प्रमाणात भरलेली आहेत. त्यामुळं तुमच्या नशिबात हा मुन्नासारखा प्रामाणिक व्यक्ती येईल अशा आशेवर तुम्ही नशेडी आयुष्य जर जगत असाल तर ती खूप मोठी तुम्ही चूक करताय, असंही मी आवर्जून विनंती वजा या मुलींना सांगतोय, तिच्या पालकांना मी सांगतोय. It is not my specific statement but a general statement. जे समाजामध्ये जी आज अधोगती दिसतीये, ज्या ज्या तरुणी अशा पद्धतीने वागतायत त्यांनी नक्की हा व्हिडिओ सिरियसली घ्यावा. जी काही घटना घडली आहे त्याच्यातून किती मोठी एक विचित्र घटना घडू शकली असती याचा अंदाज प्रत्येकाने थोडासा लावण्याचा प्रयत्न करा. म्हणूनच या मुन्नाच्या या प्रामाणिकपणाला, या मुन्ना अजीज या कॅब ड्रायव्हरच्या प्रामाणिकपणाला, त्यांनी स्वीकारलेल्या या प्रामाणिकतेच्या कॅब ड्रायव्हर हे जे काही तो आयुष्य जगतोय त्या आयुष्याला सुद्धा मी प्रणामच करतो, कारण तो स्वतः कष्ट करून घाम गाळून आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवतोय. ड्रायव्हर या बाबतीत समाजामध्ये सुद्धा किती कुत्सितपणाने बोललं जातं आणि कोणत्या नजरेने या ड्रायव्हर लोकांकडे पाहिलं जातं हे सुद्धा आम्ही जवळनं पाहिलेलं आहे. अमीरों की ज़िंदगी होती है बिस्कुट और केक पर, लेकिन ड्रायव्हर की ज़िंदगी तो होती है स्टीयरिंग और ब्रेक पर. असंही एका ड्रायव्हर कॅटेगरीतल्या व्यक्तीला मी खूप इमानदारीने, खूप अभिमानाने अशा काही ओळी म्हणताना मी पाहिलं आहे आणि खरोखर आहे. त्यामुळे या मुन्नामधल्या त्याच्या छाताडात असलेल्या या प्रामाणिकपणाला करोडो कडक सॅल्यूट करतो मी. या आदर्शावर जर प्रत्येक व्यक्तीने चालायचं ठरवलं या ड्रायव्हिंग लाईनमधल्या, तर तर कोणालाही धोका उत्पन्न होणार नाही. परंतु त्याच पद्धतीने जर तरुण मुलींनी या नशेच्या आहारी न जाता आपलं स्त्रीत्व, आपलं पावित्र्य, आपलं चारित्र्य या गोष्टींनाच खरं महत्त्व जर देता आलं त्यांना, तर समाजामध्ये जो पाया असतो तो एका स्त्रीमुळंच भक्कम होऊ शकतो. ही व्याख्या परत परत सिद्ध होऊ शकते. थोडासा हा सामाजिक बदल घडणं नितांत गरजेचं आहे. आपण अशा पद्धतीने वागून सन्माननीय सावित्रीबाई फुलेंचा अपमान करतोय ही भावना का बरं मुलींच्या मनात निर्माण होत नाही, ही मला शंका सतावते. ही व्हायला पाहिजे भावना. आपल्याला सन्माननीय सावित्रीबाई फुले, सन्माननीय महात्मा ज्योतिबा फुले या लोकांनी जे आपल्या स्त्रियांसाठी कार्य केलं, आपल्याला शिक्षणाचे दरवाजे खुले केले, त्याच्यामुळं आपण शिकलो, सवरलो, नोकऱ्या लागत आहेत. पण याच्यामुळं काय आपण बेफाम आयुष्य जगण्यासाठी मोकळीक मिळाली असा अर्थ घ्यायचा का? त्या पद्धतीने मग खूप मोकळं वागायचं का? पाश्चात्य संस्कृती आपण अडॉप्ट करायची का? आपलं काय चाललेलं आहे? नक्की आपण अनुकरण करतोय का अंधानुकरण करतोय? नक्की आपण कुठे वाहत चाललोय असा स्वतःला या तरुणी प्रश्न विचारू शकणार नाहीत का? विचारू शकल्या पाहिजेत. अशी वातावरण निर्मिती प्रत्येक घरातून जर झाली तर आनंददायी वातावरण निर्माण होईल. असंही जाता जाता याच प्रसंगानुसार सांगावंसं वाटतं, म्हणूनच थोडासा मोकळा झालो. मुख्य उद्देश मुन्ना अजीज या एका मुस्लिम कॅब ड्रायव्हरला कडक सॅल्यूट करणं हे मी माझ्या चॅनलचं माझं स्वतःचं कर्तव्य समजतो आणि म्हणूनच खास त्या मुन्नासाठी, त्याच्या प्रेमाखातर, त्याच्या प्रामाणिकपणाला सलाम करण्यासाठी आणि त्याच्या आदर्शावर इतर लोकांनी, भले तो कोणत्याही जाती धर्माचा असो, या मुन्नाचा आदर्श हा घेण्यासारखा आहे. या आदर्शावर चालण्याचा प्रत्येक व्यक्तीने जर प्रयत्न केला तर नक्कीच या समाजामध्ये आनंदी आनंद निर्माण होण्यास काही जास्त वेळ लागणार नाही. तुमचं शिक्षण काहीही असो, तुम्हाला जर नशिबाने साथ दिली नाही तर तुम्हाला एखादी नोकरी नाही मिळाली तर गांगरून न जाता, खचून न जाता आपण अजून काय करू शकतो, आपण आपल्या कुटुंबाला कशा पद्धतीने आधार म्हणून साबित होऊ शकतो, या गोष्टींकडे लक्ष देणारा हा मुन्ना, त्याचं हे सगळं कार्य, त्याचं जीवन हे खरोखर या आजच्या पिढीला स्पृहणीय असं हे आयुष्य आहे. त्यामुळं मुन्नाचा या बाबतीतसुद्धा बेकार आहे, मला काम नाही असं म्हणत रिकामटेकडेपणाने भटकणाऱ्या युवकांनी नक्की या मुन्नाचा आदर्श घ्यावा आणि जे आपण करू शकतो जे काही आपल्याकडं स्किल आहे ते कुठल्याही प्रकारे त्या स्किलच्या बाबतीत लाज, लज्जा, शरम, अब्रू न बाळगता त्यांनी आपल्या फक्त जबाबदाऱ्या पेलण्यासाठी आपण हा घाम गाळतोय इतक्याच प्रामाणिकतेने तो रस्ता जर निवडला तर त्या रस्त्याने जाता जाता तो यशाचं शिखर गाठू शकतो, हेही तितकंच सत्य आहे. आणि हेही मला या बेकार युवकांपर्यंत संदेश द्यायचा होता आणि म्हणूनच हा व्हिडिओचा प्रपंच. मित्रांनो, आजच्या या युवतींना या व्हिडिओद्वारे दिलेला संदेश आणि या मुन्नाचा आदर्श ठेवण्यासाठी युवकांना दिलेला संदेश आपणास योग्य वाटतो का नाही? कॉमेंट बॉक्समध्ये हा प्रवी तुमची वाट बघतोय. पुन्हा भेटूयात अशाच काही नवीन विषयांसह कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलवर.